अ, पवार साहेब, काय सांगाल, आपले कार्यकर्ते पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले लोकांच्या न्याय हक्कासाठी, आता तरी न्याय भेटेल का?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे यांचे जवळचे सहकारी व आमचे मित्र उत्तर मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष राजेश कटार नवरे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपस उपसलेला आहे. कारण मागे एकदा बसले होते, विकासकांनी दोन महिन्याची कमिटमेंट केली होती, ती कमिटमेंट कोणती न करता पुन्हा एक आणि टाळाटाळ करता, त्यामुळं पुन्हा एकदा राजेश कटार नवरे यांना उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
अ, काय वाटतं, आता तरी न्याय भेटेल का? आणि आता सहाशे कुटुंबांना बेघर होण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
निश्चित न्याय भेटल्याशिवाय आता मागे हटणार नाहीत, कारण या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाचं काही पडलेलं नसून यांना फक्त जातीच्या धर्माच्या नावाखाली सर्वसामान्य माणसांना भडकवण्याचं काम करण्याचं काम करतायत, दिशाहीन करायचं काम करतायत, लोकांच्या प्रश्नापासून दुर्लक्षित करण्याचं काम करतायत. फक्त जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ कसं निर्माण होईल, जातीय दंगली कशी भडकल्या जातील याच्याकडे सरकार कट्टी एकदम नियोजनबद्ध काम करत आहे, पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून राजेश कटार नवरे यांच्या आंदोलन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही लोकांना न्याय द्यायचं काम निश्चित करू आणि न्याय दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, एवढंच बोलून थांबतो. जय भीम.